नागपुरात पैशाच्या वादातून एका महिलेला मारहाण केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणात यशोधरा नगर पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून एका आरोपीचा शोध अद्याप सुरू आहे. या कारवाईची माहिती पोलीस निरीक्षक प्रमोद बघेले यांनी दिली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नागपूर शहरातील यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पैशाच्या वादातून एका महिलेला मारहाण करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. एकतीस डिसेंबर रोजी दुपारी साडेपाच वाजताच्या सुमारास पोलीस निरीक्षक प्रमोद बघेले यांनी याबाबतची माहिती दिली आहे. पैशाच्या देवाणघेवाणीवरून झालेल्या वादातून आरोपींनी महिलेला मारहाण केल्याचे या तपासात उघड झाले आहे. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोन आरोपींना ताब्यात घेतले असून या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे.
फिर्यादी नामे अस्मा परवीन शेख सलीम, वय चौतीस वर्ष, राहणार कुंदनलाल गुप्ता नगर, ह्या जखमीसुद्धा आहेत. तर यांचे आणि आरोपी त्यांच्याच गल्लीत राहणारे आहेत, त्यांच्याशी उधारीच्या पैशावरून वाद झाला. आधी उधारी उसने पैसे दिलेले होते त्यांनी, ते याच्यामधून त्यांच्यात वाद झाला आणि वाद वादाचं पर्यवसान मोठ्या घटनेत झालं. त्यांनी एकमेकांना मारपीट केली. त्याच्यामध्ये फिर्यादी हे गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांच्या तक्रारीवरून आपल्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात एकूण चार आरोपी असून आतापर्यंत दोन आरोपी आपल्या ताब्यात आहेत, दोन फरार आहेत. एक आरोपी आहेत सय्यद तन्वीर सय्यद रफिक, वय चोवीस वर्ष, आणि एक आहे मोहम्मद शाहिद सय्यद मोहम्मद रफिक, वय सव्वीस वर्ष, राहणार दोन्ही कुंदनलाल गुप्ता नगर. हे सध्या ताब्यात आहेत, पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि दोन आरोपींचा शोध सुरू आहे.
पैशाच्या वादातून कायदा हातात घेणाऱ्यांना कडक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे, असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे. यशोधरा नगर पोलिसांचा तपास सुरू आहे.